नमस्कार, माझं नाव मीनाक्षी विजयराव देशमुख, राणी लक्ष्मीबाई विद्यालय माध्यमिक, पुसद. आज चिंतामणी कोचिंग क्लासेस म्हटलं की पूर्वीपासून आपण ऐकतच आलेलो आहोत, मुलांच्या भविष्यासाठी काही उपाययोजना त्यांच्या चालूच असतात. सतत त्यांचं कार्यक्रम घेणं, वेगवेगळे इव्हेंट तयार करणं हे त्यांचं सतत चालूच असतं सरांचं. आणि ह्यातून मुलांना काय होतं की मुलांचे सर्व जे कौशल्य आहे, त्यांच्यामध्ये जे दडून पडलेले, जे दडून राहिलेले कौशल्य आहे, ते काय होतं की त्यांना सर्व इथे बघायला मिळतं आणि त्यांना शिकायला मिळतं. आणि हे मी चिंतामणी कोचिंग क्लासेसचे धन्यवाद मानते की आज मुलांच्या भविष्याचा विचार करून एक छोटे छोटे संशोधन कार्य जे मुलांनी केलेले आहे ते इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळे मी आता बघून आलो तेव्हा वेगवेगळे प्रयोग बघितले. अक्षरशः छोट्या छोट्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत खूप बघण्यासारखे प्रयोग आहेत. आणि त्यामध्ये त्यांना जी माहिती एक्सप्लेन करत आहे त्यामधून त्यांना पुढच्या भविष्यासाठी खूप चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे आणि वेगवेगळी माहिती घेऊन त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच हे काहीतरी कामी पडणार आहे. आणि मी पण आता आल्यावर बघितलं, सर्वीकडे बघून आलो, सगळीकडे ऑब्झर्व केलं आणि जास्तीत जास्त संख्येने इथे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला दिसून येत आहे. बस, धन्यवाद.